रॉक्झी मॅडम बोलायचे. बोला रॉक्झी मॅडम.
हॅलो.
हं, बोला.
हा मॅम, काय नाही, एक दोन तीन दिवस जरा मला थोडंसं चेस्ट पेन होत होतं ना, तर माझ्या वडिलांना थो- हॅलो.
ऑन करताय का? व्हिडिओ ऑन करता व्हिडिओ ऑन करताय का?
हो, करते मॅम.
हं, बोला.
हॅलो.
हा, बोला की मॅडम.
हा मॅम, मला दोन तीन दिवस जरा चेस्ट पेन होत होतं ना, तर मला हा दोन तीन दिवस मला ना धडधड होत होती आणि जरा चेस्ट पेन होत होतं.
हां. हं.
तर ते वडिलांना थोडा हार्टचा प्रॉब्लेम आहे ना, म्हणून मग मी टेस्ट केले सगळे आणि मग मी ते टेस्ट जेव्हा केले ना, तेव्हा मी असं सारखं हृदय meditation केलं की माझे टेस्ट सगळे नॉर्मल आले, टेस्ट सगळे नॉर्मल आलेत वगैरे.
हं.
तर मग मला ते अ, तीन चार रिपोर्ट्स काल लगेच मिळाले, म्हणजे हार्टच्या रिलेटेड जे काही आहेत ना, ते लगेच मिळाले, तर ते सगळे नॉर्मल आले.
छान.
आणि अजून एक अ, हा आणि अजून एक अ, मला एक वॉल पेंटिंगचा कोर्स करायचा होता. बऱ्याच दिवसांपासून मी शोधत होते तो कोर्स, म्हणजे मी पेंटिंग वगैरे करते, पण वॉल पेंटिंग मी ॲज सच केलेले नव्हते. तर मी त्याला त्याच्यासाठी मला थोडं गायडन्स हवं होतं कोणाचं तरी, तर मग मी ते पण अ, जरा शोधत होते.
हं.
तर ते नेमकं आता मला शनिवार रविवारसाठी मिळालाय क्लास एक.
खूप छान. चांगलं, अभिनंदन. आता इथे मला टेस्टच्या बाबतीत manifestation बद्दल थोडं बोलायचंय, की हे टेस्ट रिपोर्ट नॉर्मल आहे हे खूप आधी करा.
हं. thank हां.
एक महिना, पंधरा दिवस. म्हणजे त्या घटना शरीरात घडते. पण आता इमर्जन्सी टेस्ट करायच्या त्यांनी नॉर्मल आला असं म्हटलं तर काही चुकीचे टेस्ट रिपोर्ट येतील, हे लक्षात घ्या. आणि मग जे वेळीच काय वेळीच जे वॉर्निंग बेल मिळणार आहे ती मिळणार नाही.
हां, हां.
हे manifestation करताना नक्की विचार करा, टेस्ट रिपोर्टच्या बाबतीत इमर्जन्सी नाही करायचं आहे.
हां.
कळलं तुम्हाला पॉइंट?
बरं, बरं.
कळाला पॉइंट?
नाही, मला हे अचानकच झालं ना, आधी कधी मला असा काहीच प्रॉब्लेम नव्हता.
पॉइंट कळला का? नाही, ठीक आहे.
हां.
पण मी पुढच्या वेळेसाठी सांगते, की आपण अचानक म्हटलं टेस्ट रिपोर्ट नॉर्मल येऊ दे, तर काय होणार आहे?
हां. हो.
कदाचित चुकीचा टेस्ट रिपोर्ट हातात पडेल. बरोबर?
हां, हां, हां. बरं, बरं.
म्हणजे मला जे वॉर्निंग घंटा मिळणार आहे ती मिळणार नाही माझ्या manifestation मुळे.
हो, हो. बरं, बरं. हां, हां, हां.
म्हणून टेस्ट रिपोर्ट नॉर्मल यावे ते केव्हा करायचं? पंधरा दिवस आधी, महिना, म्हणजे शरीरात ते जादूमय बदल घडतील आणि टेस्ट रिपोर्ट नॉर्मल येईल. कळलं का?
हो, हो मॅम.
हां. म्हणून manifestation करताना आपल्यासाठी काय चांगलं आहे हे कळत नाही.
हां, हां. बरोबर.
काही नको त्या गोष्टी मागून घेतो. गाडी मागितली आणि गाडीनी काही होऊ शकतं. असं येते. टेस्ट रिपोर्ट चांगले आले केव्हा म्हणायचं? शरीराला मॅजिक करायला वाव तर दिला पाहिजे. किंवा हे बघा, नॉर्मल येतील, क्षणार्धात शरीरात बदल होऊ शकत असेल तर शरीर नॉर्मल करून रिपोर्ट नॉर्मल आले तर केव्हाही चांगलं. पण कदाचित रिपोर्ट वाल्यानी न करता तुम्हाला नॉर्मल आणलं असं होऊ नये म्हणून मी हे सांगते.
हां, हां, हां.
ठीक आहे, चला.
बरं, बरं.
अजून कोणाला काही विचारायचंय का? धन्यवाद रॉक्झी मॅडम. तुमचं ते पेंटिंग छान झालं.
Thank you madam.
रिपोर्टचंही छान झालं, पण हे काळजी घ्यायच्या.
Thank you, thank you madam. हां.
पुढच्या एक एक स्टेप मी सांगते manifestation च्या. रॉक्झी मॅडम नवीन जॉईन होऊनही बराच फरक पडलेला आहे.
हो, हो मॅम.
त्यांनी केलं म्हणून त्यांना रिझल्ट बरेच आलेले आहेत. तर सिरियसली करतायत त्या. धन्यवाद रॉक्झी मॅडम. चला आता आपण ध्यान करूयात.
Thank you.
कोणाला काही विचारायचं नसेल तर ध्यान करायचंय. विचारायचंय का कोणाला काही? शंका आहे का? हात वर करा. श्रद्धा मॅडम, शंका दूर झाली का? अजून काही आहे शंका?
नाही नाही झाली दूर मॅडम.
हा, आणि हे हिलिंग करायचं नाहीये. अजून एक सांगते, हिलिंग कोणी कोणाचं करायचं नाही आता. आता ही ऊर्जा फक्त आपण आणि आपल्यावर फोकस करण्यासाठी आहे. आपल्याला आता कोणाच्याही कर्मात अडकायचं नाहीये.
ओके.
आता हे सगळं दिव्य आत्मा संदेशमधनं कळेल.
ओके ओके.
एक एक जरी कोणी बरं होऊ देत आपण म्हटलं तरी ते आपल्याला पुनर्जन्म घेण्याच्या फंदात पडल्यासारखं आहे.
हम्म.
ते तुम्ही आता या दिव्य आत्मावांच्या ह्याच्यातून अजून पुढच्या स्टेप्स करणार आहात.
ओके. <coughs> हा हा.
तर आपल्याला काय हवंय, पहिल्यांदा आपली फ्री will लिहून ठेवा सगळ्यांनी. दुसरा जन्म घ्यायचा असेल तर जरूर घ्या, तर जरूर हिलिंग करा कोणाला पण, नाही तर करू नका.
हम्म, हम्म. हम्म,
<laughs> At the cost of what?
हम्म. हम्म. नाही नाही, आता आणि एक माझ्या असं मनात अं, तुम्ही जे सांगितलं ना मॅडम, ते योगी कथामृत आता आपण सुरू करणार आहे त्या चौघी जणी.
हे करायचंय. हम्म, हम्म, हम्म,
तर अ, त्या हे जेव्हा म्हणजे सांगितलं तेव्हा ना माझ्या मनात असं विचार चाललेला की योगी कथामृत मागच्या वेळेला तुम्ही सांगितलं होतं तेव्हा मी तर वाचून झालंय, तर मग whether to join or not, महिनाभर आहे ना, आणि आता कसं घरात पण थोडी धावपळ आहे माझ्या, तर माझ्या डोक्यात ते विचार चालले होते की म्हणजे जॉईन करायचं का नाही, तर प्रश्न विचारायच्या आधीच तुमच्याकडनं आलं की ते वाचलं असलं पुस्तक तरी जॉईन करा, त्याचे वेगळे काही हे आहेत म्हणून.
हम्म, हम्म. मी तुम्हाला सांगते, ऍक्च्युली तर तुमचा प्रश्न येईलच म्हणून मी तुमच्यासाठीच बोलली, हे पण लिहून ठेवा. म्हणजे खरंच मी सांगते, हे तुमच्यासाठीच मी बोलली.
<laughs> ओके.
आणि बऱ्याच गोष्टी मॅडम तुम्हाला कल्पना येणार नाही, मी तुमच्यासाठी करतीये, केल्यात.
हो हो.
आता हे तुम्ही बोलून दाखवलं, मला माहिती होतं श्रद्धा मॅडम असंच म्हणणार, पण श्रद्धा मॅडमनी असणं मला हवंय म्हणून मी ते बोलले.
<laughs> ठीक आहे, ठीक आहे.
हा, तर ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडनं होतात, पण त्या मी प्रत्येक वेळेला बोलून नाही दाखवले. आता तुम्ही बोलून दाखवलं. काही वेळेला सिंक्रोसिटी असते, पण आता ही सिंक्रोसिटी नाहीये हे मला माहिती होतं, म्हणून मी बोलले काही वेगळे पर्पज आहेत.
<laughs> हा हा. हम्म, हम्म, हम्म.
त्यातून तुमचे काही प्रॉब्लेम असतील, होणार नाही.
अच्छा.
आपल्याला कुठे स्ट्रिक्ट प्रोग्राम आहे हा.
नाही नाही नाही.
हा काही स्ट्रिक्ट नाही आहे.
हा हा, नाही तेच नाही त्या दिवशी.
हा तुम्ही कधी या, कधी नका येऊ.
हा. Yes yes.
हा, त्यामुळे तसं काही नाही यायला.
Yes yes.
ठीक आहे, अजून कोणाला काही शंका आहे, बोलायचं आहे का?
ठीक आहे, ठीक आहे.
तर चला आता आपण अ, हे करूयात, अम, ध्यान करूयात आता. रॉक्झी मॅडम म्हणतात तुमचा व्हिडिओ बंद आहे. मी बंदच ठेवला होता. चॅट बॉक्समध्ये काय आलंय आता अजून? व्हिडिओ बंद आहे. ठीक आहे, चला आता ध्यान करूयात आपण.
आणि आता बघा ध्यानाची ऊर्जा त्या व्हिडिओतनं कळेल की ध्यान करणं खूप गरजेचं आहे. सारखं सारखं ती तेच सांगते, meditation हे होतं, meditation हे होतं, आणि म्हणूनच आपण दुपारचं ध्यान कंटिन्यू करू. पण या हायर ऊर्जेचे ध्यान प्रकारही हायरच हवेत. तर त्यामुळं मी आता दोन तीन जे ध्यान घेतले या कार्यक्रमात ते एकदम वेगळेच घेतलेले आहेत. त्यातलंच आता एक ध्यान करूयात. चला, लाईटचं झालं, आपण आता ऑर्गन ध्यान करूयात. चला, व्हिडिओचा आवाज येतोय का सांगा? साऊंड शेअर का नाही मला आठवत नाहीये.
पाणी घेऊन बसायचं आहे.
सांगा, आवाज येतोय का म्युझिकचा?
शांत मिटून घ्या.
म्युझिकचा आवाज येतोय का?
हो, येतोय मॅम.
हा, ठीक आहे. हा.
पाण्याला व्हर्टेक्स करायचं आहे. गरगर गरगर क्लॉकवाईज चिरवायचं आहे. अँटी क्लॉकवाईज चिरवायचं आहे. मला खूप शांत, सुखी, समाधानी, अमृत ठेवत आहे. निरामय, नित्यानंदी ठेवत आहे. माझ्यामध्ये दयेचा पाझर सोडला आहे. करुणेचा पाझर स्त्रवत आहे. दुसऱ्यांसाठी, स्वतःसाठी हे सर्व झरे स्त्रवू लागले आहेत. प्रेम प्रेम स्त्रवू लागले आहे. धन्यवाद जला, अमृतमय जला, धन्यवाद. चला, श्वासावर लक्ष ठेवायचं आहे. omkar म्हणायचे आहे. अकरा omkar म्हणायचे आहेत. आणि हे omkar म्हणता म्हणता संपूर्ण ओंकाराची ऊर्जा श्वास शरीराच्या अशा अवयवाला पसरवायचा आहे जिथे आता दुखत आहे, जिथे काही प्रॉब्लेम आहे.
जिथे ऊर्जा हवी आहे या अवयवाकडं, शरीराच्या ऑर्गनकडे संपूर्ण omkar ऊर्जा, संपूर्ण फोकस, पूर्ण श्वास घेतलेला त्या ऑर्गनकडे पाठवायचा आहे आणि श्वास सोडताना पूर्ण त्या ऑर्गनमधून संपूर्ण टॉक्झिन्स, डेड सेल्स, जे दुःख, जे दुखणं आहे, जो रोग आहे तो सर्व उच्छ्वासावाटे काढून फेकायचा आहे. जे दुखणं आहे ते थांबलं का ते बघायचं आहे. चला अकरा omkar ज्याचे त्यांनी म्हणायचे आहेत. omkar म्हणत राहायचे आहे. अकरा omkar कंप्लीट करायचे आहेत.
चला, माझा जो ऑर्गन दुखत होता तो आता सुदृढ झाला आहे, निरोगी झाला आहे. संपूर्ण टॉक्झिन्स, संपूर्ण दुःख ऑर्गन मधून दूर पळालेला आहे. दूर दूर निघून गेला आहे माझा रोग, माझ्या ऑर्गन मधील दुःख, मी साठवून ठेवलेल्या भावना, सर्व ऑर्गन्स क्लिन्झिंग झालं आहे. जन्मानुजन्म मी जे साठवून ठेवलं होतं ते आता पुड्यान पुड्या सोडत निघाले आहे, सुटत चालले आहेत, सर्व कचरा बाहेर पडत आहे. माझा हा अवयव शुद्ध झाला आहे. माझा हा अवयव शुद्ध झाला आहे, सक्षम झाला आहे, नवचैतन्याने सळसळत आहे. प्रत्येक सेल आणि सेल शुद्ध होत आहे. अवयवातील प्रत्येक सेल आणि सेल शुद्ध होत आहे. माझा डीएनए आता बदलला आहे.
Do you know what will happen if you read one book every week? Let me share.
किती छान वाटत आहे मला. माझ्यातलं नवीन अस्तित्व, नवीन रूप, नवीन मी, निरोगी मी, निरामय मी, नित्यानंदी मी. या ठेक्यावर माझी पावलं पडत आहेत. मंद मंद नृत्य साकार होत आहे. फुलपाखरासारखी मी पंख हलवत आहे. धर्तीवर नवीन ऊर्जा येत आहे. सुवर्ण युगाची ऊर्जा मी प्राप्त करत आहे. किती भाग्यवान आहे मी. सुवर्ण युगात मी वावरू लागली आहे. इथे सर्व सुख आणि सुखच प्राप्त होत आहे. शरीर हलकं फुलकं आहे.
सूक्ष्म शरीरातून मी इकडे तिकडे वावरत आहे, उडत आहे, पक्षाप्रमाणे भटकत आहे. आता मला अंजलचं स्वरूप प्राप्त झालं आहे. अँजलला पंख असतात ना, असेच पंख मला प्राप्त झाले आहेत. निरोगी शरीर, निरामय नित्यानंदी जीवन, ना रोग, ना मृत्यू, ना कसली भीती, परमानंद आणि परमानंद, फक्त परमानंद. सर्वांवर जे प्रेम केलं, इतरांवर जे निरपेक्ष प्रेम केलं, या प्रेमाने मला इथवर पोहोचवलं आहे. प्रेमाच्या पाझराने निसर्गाने मला प्रेम भरभरून दिलं आहे. मी जो इतरांसाठी प्रेमाचा पाझर स्त्रवण केला, स्त्रवित केला, त्या कृतीने मला निसर्गाने कवटाळून घेतलं आहे आणि हा आनंदाचा जल्लोष आज माझ्यामध्ये होत आहे. आनंदाचा जल्लोष.
दोस्तों, क्या आप अपने घर की छत पर ऑर्गेनिक सब्जियां और फल उगाना चाहते हैं?
धन्यवाद. धन्यवाद माझे मला. धन्यवाद सर्वांना. धन्यवाद निसर्गातील ऊर्जेला, धन्यवाद निसर्गातील कणा कणांना, ऊर्जे ऊर्जेला धन्यवाद. ज्या ज्या कोणी माझ्यामध्ये प्रेमाचा पाझर फोडण्यास लावला त्या सर्वांना धन्यवाद. ज्यांच्या ज्यांच्यासाठी मी प्रेम दिले त्या सर्वांना धन्यवाद, कारण मी दिलेले प्रेम आज माझ्याकडे परतून आले आहे. प्रेम दिल्याने प्रेम मिळते. सर्वांचे धन्यवाद. माझे मला धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. चला, हळूहळू अवेअरनेस मध्ये यायचं आहे. तीन म्हटल्यानंतर डोळे उघडायचे आहेत. एक, दोन, आणि तीन. अवेअरनेस मध्ये या.
पंधरा ऑगस्टला पिरॅमिडला कार्यक्रम आहे. ज्यांना यायचंय त्यांनी मला स्वतःहून नाव कळवावं, कारण मला ग्रुपमध्ये ऍड करायचं असतं, नाव पण पाहिजे, तर ते करा. मंगल मॅडम, तुम्ही पण मला त्या तुमच्या कोणा कोणाला यायचंय ना त्यांना माझा नंबर देऊन नाव कळवायला लावा, ठीक आहे ना? म्हणजे मला ऍड करता येईल.
हो मॅडम, हो मॅडम. प्रत्येकाला सेपरेट सांगू दे का?
कारण मग प्रत्येक हा प्रत्येकाला सेपरेट सांगा, कारण काय आहे मग प्रत्येक जण कसा येणार काय येणार तुम्हाला माहिती आहे, बघावं लागतं ना.
हा. हो हो हो.
त्या- त्याच्यामुळे त्यांचं नंबर
एक ग्रुप तर त्यांनी ऑलरेडी ठरवलंय, येणार आहेत सहा जण आणि अजून चार जण आहेत, त्यांची काय सोय होते ते बघायची.
मग त्या- त्यांना त्यांना कळवायला का अशासाठी सांगायचं की मग त्यांचा नंबर माझ्याकडे येतो ऍड करायला, बाकी काय नाही.
Okay madam. Okay madam.
हा, नाही तर मग परत तुम्ही नंबर दिला की मला सेव्ह करायला अवघड जातं ना.
Thank you, thank you, thank you. हो हो.
हा, मग त्यांना सा- माझा
नाही, मी तुम्हाला नावं पाठवते, त्यांची नावं पाठवते आणि नंबर पण देते.
नंबर. हा, मग चालेल, तसं करा.
मग तुमच्या ह्याच्यावर सेपरेट ह्याच्यावर पाठवू का?
हा, माझ्या ह्याच्यावर किंवा ऍडमिनवर कुठेतरी पाठवा.
हा,
मला ऍड करायचं म्हणजे मला सेव्ह करायला लागतील नाव.
चालेल.
सेव्ह केल्याशिवाय ऍड नाही होत ग्रुपमध्ये म्हणून.
अच्छा. अच्छा, ओके ओके.
हम्म.
चालेल, पाठवते.
चला ठीक आहे. चला, भेटू आपण.
Thank you.